पुन्हा एकदा दिपाली शिंदे vlogsमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मस्त अशी मिठाई कशी बनवायची, ते अगदी जबरदस्त टेस्टी अशी बर्फी आज इथं आपण बनवणार आहोत. त्यासाठी आपण घेतलेलं आहे बघा इथे एक वाटी तांदूळ, साधे तांदूळ आहेत ते मी एक वाटी घेतलेले आहे. एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे बघा आणि ते स्वच्छ आपण धुवून घ्यायचे आहेत. एक दोन ते तीन मिनटं स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत बघा. असे आपले स्वच्छ हे तांदूळ धुवून झालेले आहे. त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आता आणि पाणी काढून घेतल्यावर एका कापडावरती हे सर्व काढून घ्यायचे आहेत. हे तांदूळ आपण एक दहा ते मिनिट बारा मिनटं असे सुकवणार आहोत बघा. फॅनखाली सुकवायचे आहे, स्वच्छ कोरडे करून घ्यायचे आहेत बघा. आता अशा प्रकारे कापडाने स्वच्छ कोरडे करून घ्यायचे आहेत. खूप जास्त सुकवायचे नाही बघा, फक्त एक दहा ते बारा मिनिटभर आपल्याला हे सुकवायचे आहेत फॅनखाली. मस्त असे एक थोडेसे पसरवून ठेवूयात अशा प्रकारे. आता हे सुकवून झालेले आहेत बघा, पूर्ण कोरडे झाले आहे बघा. आता एका भांड्यामध्ये आपण हे काढून घेतलेले आहे. मिक्सरच्या छान असे फिरवून घ्यायचे आहे बघा बारीक करून. आता इथे मी घेतलेला आहे एक पॅन, त्यामध्ये घातलेला आहे दोन वाट्या दूध आणि तूप घालायचं आहे. एखादा चमचाभर तूप घालायचं आहे फक्त, जास्त नाही. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे सर्व. छानपैकी सर्व बाजूंनी मिक्स झालेलं आहे बघा. आता आपण यामध्ये घालणार आहोत एक दोन चमचे मिल्क पावडर घालायचे आहे बघा. पूर्णपणे व्यवस्थित मिल्क पावडर ही छान मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स झालेले आहे. आता जे आपण तांदूळ काढलेले होते मिक्सरमधून ते यामध्ये घालायचे आहे आणि पूर्णपणे छानपैकी असं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला आपण यात साखर ॲड करणार आहोत बघा. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही नंतरही ॲड करू शकता किंवा आधी आपण जे दूध उकळवून घेतलं होतं त्यातही ॲड करू शकता. मस्तपैकी छान असं आपण मऊसर ॲड करून घेतलेलं आहे बघा. आता यात साखर घालायची आहे. साखरही मस्तपैकी पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे बघा. छान असं आपलं इथे मिश्रण रेडी आहे. मस्त असं झालेलं आहे बघा. आता आपण यामध्ये पुन्हा एकदा छान असं मिक्स झालं आहे बघा हे बी आता.
आता मी यात घातलेलं आहे ओलं खोबरं, जे मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर सुकलेलं खोबरं असलं किंवा विकतचं असलं बारीक केलेलं तर तेही तुम्ही त्यामध्ये घालू शकता. बघा आता मी एक याचा एक भाग काढून घेणार आहे. बघा खूप मऊसर झालेलं आहे, ते पूर्णपणे सटकत आहे. बघा अर्धा भाग मी याचा काढून घेतलेला आहे आणि आता मी यामध्ये ॲड करणार आहे डार्क चॉकलेट. तुमच्याकडे जर कोको पावडर कोको पावडर असेल तर तीही तुम्ही यामध्ये घालू शकता किंवा चॉकलेट असेल तर तेही इथे घालू शकता. बघा छान असं पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असं मिक्स झालेलं आहे बघा पूर्ण आपलं. आता हे आता मी जो आधीचा भाग घेतला होता काढून तो त्यामध्ये आता आपण येथे इलायची पावडर घालणार आहोत. छानपैकी हेही पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून आपला आता हा इलायची फ्लेवर होणार आहे. दोन अशा प्रकारे आपण दोन प्रकारच्या मिठाई फ्लेवरच्या मिठाई येथे बनवणार आहोत. बघा आता आपण हे एका मी पॅन का केकच्या भांड्यात काढून घेतलेला आहे. बघा सर्व बाजूंनी व्यवस्थित प्रेस करायचं आहे. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी दिपाली शिंदे ब्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा आता आपण जो दुसरा फ्लेवर तयार केलेला होता तो यात घाल घालायचा आहे. बघा आणि तेही एकदा पुन्हा एकदा मस्त असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. खूप असं मऊसर झालेलं आहे बघा, हे अगदी जबरदस्त अशी दिसतही आहे. छान अशी मिठाई आपली इथे तयार झालेली आहे. आता आपण यावरती घालणार आहोत काही ड्रायफ्रूट्स. छान असे सर्व बाजूंनी घालून घ्यायचे आहेत. सर्व बाजूंनी मस्त असं घालून घ्यायचं आहे बघा. आणि थोडंसं त्याला हाताने प्रेस करून द्यायचं आहे. तुम्ही बघत आहात एकदम जबरदस्त दिसत आहे. आणि हा चॉकलेट फ्लेवरही खायला खूप टेस्टी लागतो बघा. आणि एका डिशमध्ये आपण असं उलट करून काढून घ्यायचं आहे व्यवस्थित. साईडनी त्याला चाकूनी थोडंसं सैल करून घ्यायचं आहे बघा एकदा मस्त. आता पुन्हा एकदा आपण याला दुसऱ्या साईडनी पलटून घ्यायचं आहे. तुम्ही बघत आहात खूप जबरदस्त दिसत आहे. आता आपण याचे तीन पोर्शनमध्ये कट करून घ्यायचं आहे.
छान अशा कट करून घ्यायचा आहे बघा. जबरदस्त एकदम हलवाई स्टाईल बर्फी आपली येथे रेडी आहे बघा. खायलाही खूप जबरदस्त लागते. आवडल्यास नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त एकदम परफेक्ट असे पीस येथे आपले रेडी आहेत बघा त्याचे. खूप छान असे दोन फ्लेवरमध्ये आपण ही बर्फी बनवलेली आहे बघा. चला तर मग रेसिपी आवडल्यास नक्की ट्राय करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you.